कुठलेही गैरकृत्य अथवा कॉपी न करता शाळेत मिळवलेल्या ज्ञानामधून परीक्षा द्यावी. जीवनात यशस्वी होण्यासाठी चांगल्या मार्गाने यश मिळवावं. समाजात आमिषामुळे गुन्हे घडण्याचं प्रमाण वाढलंय. शालेय विद्यार्थ्यांना कायद्याची माहिती मिळणं आवश्यक बनलंय. दिशा ठरवल्याशिवाय आयुष्याचा निर्णय घेऊ नका. यशस्वी होण्यासाठी चांगली दिशा ठरवणं गरजेचं असल्याचं प्रतिपादन कर्जतचे पोलीस निरीक्षक दौलतराव जाधव यांनी केलंय. कर्जत तालुक्यातील निमगाव डाकू येथील विश्वकर्मा शिक्षण संस्थेचे श्री धाकोजी महाराज माध्यमिक विद्यालयामध्ये इयत्ता दहावीतील विद्यार्थ्यांचा सुयश चिंतन समारंभ आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी पोलीस निरीक्षक दौलतराव जाधव हे अध्यक्षस्थानावरून बोलत होते. यावेळी कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुणे म्हणून निवेदिका शीतल करांडे या होत्या. तर राष्ट्रगीत गायनानं आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन, दीपप्रज्वलन करत कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. विविध सचिन भवर, व्हाईस चेअरमन सुधीर आरडे, अधिकारी नागेश जाधव, ग्रामपंचायत सदस्या मोहिनी कोठावळे, सीमा.
पाचवी ते 12वी पर्यंत माझं शिक्षण पूर्ण कर्जतमध्ये झालेलं आहे आणि मी नेहमी खेळत असायचे. त्यावेळेस मला 10-10 दिवस नॅशनलच्या खेळासाठी बाहेर जावं लागायचं आणि मॅडमकडं मेन विषय असायचे विज्ञान आणि गणित. गणिताची मला खूप भीती वाटायची, पण तरी पण मॅडम मला खूप सपोर्ट करायचं. म्हणजे एखादा पेपर राहिला माझा घटक चाचणीचा तरी म्हणायचे की तू आल्यावर दे, पण खेळ ग्रामीण भागातली मुलं पुढे जातात. आणि तोच ढोकरीकर कुटुंबाने पूर्ण शिक्षणात योगदान दिलेलं आहे. ग्रामीण भागात ही शाळा उभारली. मी आल्या आल्या मॅडम सोबत बोलले आणि मला समजलं की इथं मुलींची संख्या जास्त आहे. तुमच्यासाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा.
आजच्या या दहावीच्या निरोप समारंभाच्या कार्यक्रमाला खास करून उपस्थित असणारे श्री दौलतराव जाधव साहेब, पोलीस निरीक्षक, कर्जत पोलीस स्टेशन, आणि आमच्या कुटुंबातील शीतल करंडे ज्या पत्रकार आहेत, कराटे प्रशिक्षक, त्यांचं वेगवेगळे विषय आहेत, ते सगळं आपल्याला माहीत झाले. या दोघांना मी तुमच्या पुढं आणण्याचं कारण आपल्या शाळेचं ब्रीद वाक्य काय आहे की तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. या दोघांचा आदर्श हे तुम्ही सगळ्यांनी घ्यावा. त्यांचं कामाची पद्धत आता जाधव साहेब.